मला थंडी जाणवतीये. आशा आहे की मी आज गोठणार नाही. दादा, थोडा AC कमी करता का? म्हणजे टेम्परेचर कमी नाही, थोडं. चालेल, काही हरकत नाही. मित्रांनो, आज मला माझ्या मनातली गोष्ट सांगायची आहे. जेव्हा जेव्हा मी सुट्टीवर जातो, तसं तर मी सुट्टीवर जाऊ शकत नाही, कारण मी माझं काम म्हणजेच पूजा.
चला मुद्द्यावर येऊया.
हो मॅम, मी कामाचंच बोलतोय. तर जेव्हा जेव्हा मी सुट्टीवर जातो तेव्हा तेव्हा मी माझं डीमॅट अकाउंट ऑपरेट करत नाही. तर सुट्टीवर जायचा फायदाच काय झाला? <laughs> पण नेहमी मला एक भीती असते, उद्या एखादं अनऑथराइज्ड ट्रान्झॅक्शन होऊ नये.
मग त्याला फ्रीज करा ना.
<laughs>
काय हा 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 हा.
नाही, डीमॅट अकाऊंटला फ्रीज कसं करता येईल मॅम?
तुमच्या DPवर जाऊन फ्रीज रिक्वेस्ट सबमिट करा. डिटेल्स भरा की तुम्हाला कशा प्रकारे फ्रीज करायचं आहे. का तुम्हाला तुमचं पूर्ण डीमॅट अकाउंट फ्रीज करायचं आहे, का फक्त डेबिट आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शनवर, का फक्त काही सिलेक्टेड स्टॉकच्या क्वांटिटीवर, आणि तुम्हाला फ्रीज कोणत्या डेटपर्यंत करायचं आहे.
तर मग ते फ्रीज झाल्यानंतर परत कसं?
ते काय?
ते त्याचं अनफ्रीज.
अनफ्रीज आपोआप होईल जर तुम्ही डेट सबमिट केली असेल तर. नाहीतर पुन्हा त्या DPवर जा आणि अनफ्रीज रिक्वेस्ट अपलोड करा.
<laughs> असं वाटतंय फ्रीजमधून काढून पुन्हा अनफ्रीज केलंय. हो ना?
तितकंच सोपं आहे.
ते तर बघावंच लागेल.
म्हणजे?
म्हणजे ते तर करून पाहावं लागेल.
मी सांगतेय त्याच्यावर विश्वास नाहीये का?
नाही नाही, विश्वास आहे, पण ते स्वतः एकदा करून पाहीन ना.
करून बघणार.
हो, करूनच पाहीन. हां.
तर तुम्हाला फ्रीज अनफ्रीज करायचं समजलं काय?
हां हां मॅम, मी सुद्धा आता आत्मनिर्भर इन्व्हेस्टर बनलो आहे तर. <laughs>
That's good. तुम्हाला समजलं म्हणजे सगळ्यांना समजेल. खूप सिंपल आहे.
<chuckles>